मुंबई गोवा महामार्गावर अवघ्या दीड महिन्यांच्या आत दुसऱ्यांदा गॅस टँकरचा भीषण अपघात झाला. त्यामुळे स्थानिकांच्या मनात धडकी भरली आहे. सोमवारी रात्री हातखंबा येथे LPG gas tanker पुलावरून खाली कोसळल्याने वायुगळती सुरू झाली. यामुळे महामार्ग तब्बल 15 तास ठप्प झाला. वाहतूक विस्कळीत झाली आणि परिसरातील नागरिकांचा जीव धोक्यात आला. दीड महिन्यामध्ये दुसऱ्यांदा दीर्घकाळ महामार्ग ठप्प झाला आहे. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही गोष्ट चिंतेची बाब ठरली आहे. पहिला अपघात 8 जून रोजी निवळी घाटात झाला होता, ज्यात LPG gas टँकरच्या अपघातानंतर वायुगळतीमुळे आग लागून 4 घरं आणि 25 लाखांचं नुकसान झालं होतं. त्यानंतर आता 29 जुलै रोजी रात्री 11 वाजता हातखंबा येथील वळणावर सय्यद खाजा पाशा वय 50 हा चालक भरधाव टँकरवरील नियंत्रण गमावून 25 फूट खाली कोसळला. सुदैवानं यावेळेस आगीसारखी मोठी दुर्घटना टळली असली तरी वायुगळतीमुळे प्रशासनाची आणि जनतेची धांदल उडाली. या वारंवार होणाऱ्या घटनांमुळे मुंबई गोवा महामार्गावरील प्रवासाच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. महामार्गाची खराब स्थिती, अवघड वळणं आणि चालकांचा निष्काळजीपणा ही या अपघातांची प्रमुख कारणं ठरत आहेत का, याचा विचार होणं गरजेचं आहे. अपघातानंतर तातडीनं वायुगळती सुरू झाल्याने प्रशासनानं हातखंबा परिसरातील रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक दोन्ही बाजूनं पूर्णपणे थांबवण्यात आली. यामुळे वाहन चालकांचे आणि प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. तब्बल 15 तासानंतर म्हणजेच मंगळवारी दुपारी 2:10 हा महामार्ग वाहतुकीसाठी पुन्हा खुला करण्यात आला. या दीर्घकाळासाठी महामार्ग ठप्प झाल्याने वाहतुकीचं मोठं नुकसान झालं. मालाची वाहतूक थांबली आणि अनेकांच्या कामावर परिणाम झाला. तात्पुरती वाहतूक पालीतून बावनदी मार्गे मुंबईकडे, हातखंब्यातून झरेवाडी चांदेराई मार्गे रत्नागिरीकडे, तर रत्नागिरीतून काजरघाटी देवधे मार्गे लांजा अशी वळवण्यात आली होती. जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. MIDCच्या टीमने वायुगळती तात्काळ थांबवून गॅस सुरक्षितपणे दुसऱ्या टँकरमध्ये स्थलांतरित केला. यामुळे मोठी आपत्कालीन स्थिती टळली, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. मात्र केवळ 1.5 महिन्यात 2 गॅस टँकरचे अपघात होणं ही गंभीर बाब आहे. महामार्गावरून धोकादायक वायूंची वाहतूक होत असताना अशा घटनांमुळे जनतेचा जीव अक्षरशः टांगणीला लागलाय. या अपघातामुळे केवळ वाहतूकच विस्कळीत होत नाही, तर वायुगळतीमुळे होणाऱ्या संभाव्य धोक्याची टांगती तलवार नेहमीच स्थानिकांच्या डोक्यावर राहते. या महामार्गाची दुरुस्ती आणि सुरक्षिततेसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी आता तीव्र होतीये. येत्या महिनाभरातच गणेशोत्सवाच्या निमित्तानं चाकरमानी मोठ्या प्रमाणावर गावी दाखल होणार असून महामार्गावर मोठी वर्दळ पाहायला मिळणार आहे. अशा वेळेला असे कोणतेही मोठे अपघात होऊ नये यासाठी प्रशासनानं आता महत्वाची पावलं उचलणं गरजेचं झालं आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.